एक, एक गती ज्या व्यक्तीने दिली होती विकासाच्या दिशेनं महाराष्ट्र उंचावत चालला होता त्यावेळा पाच वर्षापूर्वी अशा एका चांगल्या माणसाच्या पाठीत खंजीर कुपसून ज्यांनी धोका दिला होता त्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला पुढे नेणारं नेतृत्व आहे हा आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या जनतेमध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आम्हाला निश्चित खात्री आहे की पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्र भारतात एक नंबरचं राज्य विरशाखा क्षेत्रामध्ये याचा आम्हाला विश्वास आहे त्याच्यानंतर जेव्हा इकडे मंत्री पटेल तीन तिसरी टर्म सलग ही भारतीय जनता पार्टीला मॅन्डेट देऊन जनतेने पुन्हा पुनश्च एकदा सपोर्ट केला आहे भारतीय जनता पार्टी माहितीला खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर दोन वर्ष दोन टर्म पूर्वी पण जे काही मुख्यमंत्रीची कारकिर्दर्मी केली होती पूर्णपणे त्यांनी यशस्वी कार्यकर्ती होती त्यानंतर परत तत्कालीन शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या वेळेस पण क्लिअर मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला मिळालं होते पण तरी असताना अधर्मी शिवसेनेने त्यावेळेस साथ सोडले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जाऊन त्यांनी युती केली आणि भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवली परंतु अडीच वर्षानंतर जेव्हा परत एकोणीसशे एकदा भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार स्थापन झालं त्या अडीच वर्षाच्या काळात जे काही कामं या महायुतीच्या माध्यमातून झाले समाज

लोकांना आनंद झालेला आहे आणि या आनंदात साजरा करण्यासाठी आम्ही आज भारतीय देवच्या पार्टीच्या कार्यालयात आलेलं आहे